शिर्डीमध्ये होणाऱ्या तेराव्या मराठी संत साहित्य वारकरी संमेलनात मंत्री राधाकृष्ण विखे पाटील स्वागताध्यक्ष असतील, तर पहिल्यांदाच नऊ राज्यातील वारकरी संमेलनाला येणार. महाराष्ट्रातील एकशे बत्तीस रेल्वे स्थानकं अमृत भारत स्थानक बनणार. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत राज्यातील अनेक स्टेशन आधुनिक सुविधांनी सुसज्ज केली जाणार. मुंबई महानगरपालिका पूर्व आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावर विशेष स्वच्छता मोहीम राबवणार. दररोज रात्री दहा ते सकाळी सहा दरम्यान स्वच्छता होणार. महामार्गावरचे बस थांबे, दुभाजक, पदपथ स्वच्छतेवर देखील भर दिला जाणार. पालघरच्या वाढवण येथे समुद्रात सुरू असलेले सर्वेक्षण मच्छीमारांनी रोखलं. वाढवण बंदर संदर्भात सर्वेक्षण सुरू असल्याची प्राथमिक माहिती. सर्वेक्षण करताना कंपनीनं परवानगी न घेतल्यानं स्थानिक मच्छीमार आक्रमक. सिंधुदुर्गात पुढचे काही दिवस उष्ण आणि दमट वातावरण, हवामान खात्याचा अंदाज. बदलत्या वातावरणाचा आंबा आणि काजूला फटका बसण्याची शक्यता. होळी आणि धुलिवंदनानिमित्त मुंबईमध्ये वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या सतरा हजार चारशे पंच्याण्णव जणांवर पोलिसांची कारवाई. यात मद्यपान करून गाडी चालवणारे, विना हेल्मेट दुचाकी चालवणारे आणि सिग्नल तोडणाऱ्यांचा समावेश. ठाणे वाहतूक विभागाकडून धुळवडीनिमित्त ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये एकूण एक्क्याऐंशी वाहन चालक तळीरामांवर कारवाई. यावेळेस मोठ्या प्रमाणात दंड वसूल देखील करण्यात आला. धुळवडीच्या दिवशी धरणात पोहण्यासाठी उतरलेल्या पाच जणांपैकी एकाचा बुडून मृत्यू तर एकाचा शोध सुरू. यवतमाळच्या डोंगरखडा येथून जवळ असलेल्या पोरीतल्या धरणावर ही घटना घडली. मुंबईच्या बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जंगलामध्ये मद्यपींनी आग लावली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर चार ते पाच गाड्या घटनास्थळी दाखल. एक ते दीड तासामध्ये आगीवर नियंत्रण. धुळ्याच्या शिरपूर तालुक्यामध्ये चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोघांविरोधात गुन्हा दाखल. राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.